आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज.
सोनगीर फाटा ते वाघाडी फाट्यापर्यंत उड्डाणपूल मंजूर, आमदार शरद पाटील यांनी श्रेय घेऊ नये, ज्ञानेश्वर चौधरी. धुळे तालुक्यातील सोनगीर येथे नॅशनल हायवेवर वारंवार मोठे अपघात होत होते. या अपघातामध्ये काही नागरिकांना आपला जीव गमवावा लागला तर काही नागरिकांना अपंगत्व आले व काहींचे आर्थिक नुकसान झाले. या समस्यांसंदर्भात सोनगीर गटातील भारतीय जनता पार्टी व्यापारी आघाडीचे अध्यक्ष ज्ञानेश्वर चौधरी यांनी वेळोवेळी नॅशनल हायवेकडे पाठपुरावा केला होता. या संदर्भात नॅशनल हायवे दिल्ली यांनी त्यांच्या पत्राची दखल घेत सोनगीर फाटा ते वाघाडी फाट्यापर्यंत उड्डाणपूल मंजूर करण्यात आला आहे. परंतु धुळे ग्रामीणचे आमदार शरद पाटील हे उड्डाणपूल मंजुरीचे फुकटचे श्रेय घेत आहेत, तरी त्यांनी कोणताही पाठपुरावा केलेला नाही, तरी त्यांनी फुकटचं श्रेय घेऊ नये असा सल्ला ज्ञानेश्वर चौधरी यांनी प्रसारमाध्यमांच्या माध्यमातून आमदार शरद पाटील यांना दिला आहे. ठाम मत मराठी न्यूजसाठी ऋषिकेश सोनवणे, धुळे.
सोनगिरी जिल्हा परिषद सदस्य प्रतिनिधी. मी जिल्हा परिषद सदस्य नसताना देखील माझी इच्छा होती आणि माझ्या पाठपुरावा होता की वो सोनगीर फाट्यापासून तर वाघाडी फाट्यापर्यंत हा पूर्ण उड्डाणपूल झाला पाहिजे. कारण की वाघाडी फाट्यावर भरपूर अपघात झालेले आहेत, त्या अपघातात भरपूर लोक वारलेले आहेत, बाकी अपंग झालेले आहेत, त्याचा संपूर्ण रेकॉर्ड मी काढून आणलेलं आहे. मग त्या हिशोबाने आणि माझी तर पाठपुरावा चालू होता नॅशनल हायवेवाल्यांकडे. पण नंतर दोन हजार तेवीसमध्ये मी आणि माझे काही सहकारी, आम्ही जुने भाजप भारतीय जनता पक्षाचे जुने सहकारी होते, आम्ही सर्वांनी ठरवलं की आपण गडकरी साहेबांना भेटायचं. मग आम्ही निवेदन तयार केलं, गडकरी साहेबांकडे गेलो, त्यांच्या घरी भेट घेतली आणि त्यांना सविस्तर आम्ही समजून सांगितलं. त्यांच्या घरी सांगितल्यानंतर त्यांनी देखील ते मान्य केलं की ठीक आहे, आता पेज पुढच्या टप्प्यामध्ये आम्ही करतो. मग त्यांनी त्या पद्धतीने फक्त तो एक पूल मंजूर केला आहे, फक्त तो वाघाडी फाट्यावरच आहे, फक्त तो वाघाडी फाट्यावर करून काही उपयोग नाही आहे. सोनगीर हे गाव मोठं गाव आहे, वर्दळीचे गाव आहे, भरपूर समाज राहतात तिथं आणि बस स्टँडवर एवढी गर्दी होते, बस स्टँडची व्यवस्था नाही आहे. पण हाच पूल जर समजा फा फाट्यापासून तर वाघाडी फाट्यापर्यंत नाशिकसारखा जर उड्डाण पूल झाला कप्प्या कप्प्याचा, तर त्याच्यामध्ये मटन मार्केट, माची मच्छी मार्केट, भाजीपाला सगळे जे व्यावसायिक आहेत तिथे एवढे सगळे व्यावसायिक त्याच्या खाली येऊन जातील आणि रोडावरती गर्दी कमी होईल आणि जे वाघाडी फाट्यावर जे अपघाताचे प्रमाण आहे ते प्रमाण देखील बंद थांबेल. याच्यासाठी आम्ही पाठपुरावा केला आहे. परंतु त्याच्यामध्ये काही लोक जे आहेत ते विनाकारण श्रेय घेऊन राहिले. आता मागे आठ दिवसापूर्वी प्रसार माध्यमातून दिलेलं आहे, ते माझी आमदार शरद पाटील सरांनी दिलं, तसं मी त्यांना फोनवर सांगितलं, सर म्हटलं माझा पाठपुरावा आहे, ठीक आहे म्हणे, आपण तुमचा असो की माझ्या असो पण काम का, म्हटलं ठीक आहे असं असेल तर, पण फुकटचं श्रेय जर कोणी घेत असेल तर त्याने घेऊ नये, ही माझी प्रांजली इच्छा आहे बा. आणि खरोखर करा, गावासाठी आणि लोकांसाठी करा, आनंद आहे मला त्या गोष्टीचा, मला सपोर्ट मिळेल तेवढा.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाम मत मराठी न्यूज. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.